चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नी आणि मुलींना जिवंत जाळलं. नगरमधील थरारक घटना. नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे एक खळबळजनक घटना घडली. चारित्र्यावर संशय घेऊन नराधमानं पत्नीसह पोटच्या दोन मुलींना जिवंत जाळलंय. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या अधिक माहितीनुसार सुनील लांडगे असं आरोपीचं नाव आहे, तर लीलाबाई लांडगे मृत पत्नीचं नाव आहे. आईसह साक्षी लांडगे आणि खुशी लांडगे अशा दोन मुलींचाही आगीत होरपळून मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी आरोपी पतीला नगर तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या काही दिवसापासून पती पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्याचा संशय दिवसेंदिवस वाढत चालला होता. यावरून दोघांमध्ये आतापर्यंत अनेक वेळा भांडणं झाली. सोमवारी देखील दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद फार विकोपाला गेला. त्यामुळे रागाच्या भरात पतीनं आपल्याच पत्नीची हत्या केली. इतकंच नाही तर नराधमानं पत्नीच्या आणि मुलींच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून त्यांना पेटवून दिलं. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पाहणी केली त्यावेळी दोन्ही मुली आणि आई तिघीही पूर्णतः जळून खाक झाल्या होत्या. तसेच घरातील अन्य सामान देखील जळाले होतं. पोलिसांनी मायलेकींना रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पोलिसांनी सुनील लांडगेला ताब्यात घेतलं असून पुढील तपास नगर तालुका पोलीस करत आहेत. नगर प्रतिनिधी Marathi S News.